नमस्कार, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण झटपट तांदळाच्या पिठाची चकली कशी करायची ते बघणार आहोत. अतिशय सुंदर होते, कुरकुरीत होते, आवाजावरून लक्षात येईल. हे बघा किती छान अशी कुरकुरीत झालेली आहे, रंग टेक्स्चर सुरेख आलेला आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. इथे एक परात घेतलेली आहे. या परातीमध्ये अर्धा कप आपल्याला तांदळाची पिठी किंवा तांदळाचं पीठ घालायचे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार लाल तिखट घालायचे. त्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी रेड चिली पावडर घालतीये, म्हणजे त्यांनी चवही छान लागते, रंगही सुरेख येतो. अर्धा चमचा पांढरे तीळ घालायचे, साधारण पाव चमचा हिंग घालायचा, एक मोठा चमचा धने जिरे पूड घालायची. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. अर्धा कप आपलं तांदळाची पिठी आहे तर 1 टेबलस्पून यामध्ये आपल्याला थंड करून घेतलेलं किंवा थंड तेल घालायचं आहे. हे मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि हे तेल व्यवस्थित ह्या पिठाला आपल्याला चोळून चोळून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने जितकं तुम्ही तेल छान पिठाला चोळून घ्याल तेवढी चकली छान होते. मस्त बघू शकाल छान असं हे पिठाला लावून घेतलंय आणि ह्याची मूठ वळायला गेलो तर इझिली होतीये आणि इझिली तुटतीये, म्हणजेच मोहन आपलं एकदम परफेक्ट पडलेलं आहे. आता रूम टेम्परेचरवरचं थोडं थोडं यामध्ये पाणी घालायचं आणि एक सॉफ्ट आपल्याला ह्याचा डो किंवा ह्याची कणिक मळून तयार करायची आहे. घट्ट मळू नका, सैलसरच मळायचं आहे थोडंसं, पोळीपेक्षा थोडंसं सैलसर हे पीठ मळून तयार करायचं आहे. तर बघू शकाल छान असा सॉफ्ट गोळा इथे मळून तयार केलेला आहे मी. बघू शकाल इथे तुम्ही अशा पद्धतीच्या कन्सिस्टन्सीचा हा गोळा इथे बनवून तयार झाला पाहिजे. आता सोऱ्यासाठी जी चकलीसाठी चकती येते ती घेतलेली आहे, हे बघा. आणि जी रखरखीत साईड आहे ती खालती ठेवायची आणि सॉफ्ट साईड जी आहे ती वरती ठेवायची, लावून घ्यायची आणि सोऱ्याला सगळीकडून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून चकली पाडताना इझिली पडल्या जाईल. सगळीकडून तेल लावून घेतलं, या चकतीला सुद्धा व्यवस्थित आपल्याला तेल लावून घ्यायचंय. आता हा गोळा जो मळून ठेवलेला आहे आपण तो हा असा लंबुळका करून घ्यायचा, हे बघा अशा पद्धतीने. आणि हा संपूर्ण गोळा आपल्याला या सोऱ्यामध्ये घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित दाबून दाबून हा गोळा व्यवस्थित भरून घ्यायचा, हे बघा अशा पद्धतीने. आता वरती सोऱ्याचं झाकण लावूयात आणि इथे आता 2 प्लेट घेतल्यात छोट्या छोट्या मी, तर यावरती सुरुवातीला एक थेंबभर फक्त तेल घालून घ्यायचं आणि तेल संपूर्ण या ताटलीला चोळून घ्यायचं, जेणेकरून चकली पाडताना सोपं पडतं आणि निघून येण्यास पण मदत होते. मस्त. आता यावरती छान अशी गोलाकार चकली आपण पाडून घेऊयात. बघू शकाल काय इझिली ही चकली व्यवस्थित पडतीये.
आणि रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे आणि काटे बघू शकाल चकलीला किती सुंदर पडतायत. मस्त. तर इथे ही चकली आपली पाडून झाली. जे शेवटचं टोक आहे ते व्यवस्थित सील करून घ्यायचं आणि जे आतलं टोक आहे ते सुद्धा व्यवस्थित सील करून घ्यायचं, जेणेकरून तेलात सोडल्यानंतर चकली आपली तुटू नये. हे बघा काय सुरेख पडलेली आहे आणि काटे बघू शकाल किती सुंदर आलेले आहेत चकलीला. अशाच पद्धतीने दुसरी चकली सुद्धा आपण पाडून घेऊयात. मस्त काय सुरेख दिसतीये बघू शकाल. झटपट होणारी रेसिपी आहे. अगदीच तुम्ही ह्या गौरी गणपतीला ही चकली अगदीच करू शकता. मस्त. दुसरी चकली पण आपली पाडून तयार झालेली आहे. शेवटचं टोक व्यवस्थित सील करायचं, आतलं टोक सुद्धा सील करायचं. आता तळायला घेऊयात. गॅसवरती तेल गरम होण्यासाठी ठेवले. यामध्ये एक छोटीशी गोळी घालून बघूयात. बुडबुडे येत आहेत आणि करपत नाहीये, म्हणजेच आपलं तेल व्यवस्थित गरम झालंय. आता हा गोळा काढून घेऊयात आणि ह्या चकल्या यामध्ये सोडून घेऊयात. हे बघा, तेल लावल्यामुळे इझिली ही चकली निघून येण्यास मदत होते. आता एक एक करून ह्या चकल्या तेलामध्ये सोडून घेऊयात. घातल्या घातल्या अजिबातही चकलीला टच करायचं नाही, थोडीशी सेटल होऊन द्यायची आणि मगच अलटपलट करायची आहे. छान असं झाऱ्याने तेल सोडायचं. बघू शकाल टाकली तेव्हा खूप सारे बुडबुडे होते. आता जशी जशी ही चकली तळली जाते, बेसला जाऊन किंवा तळाशी जाऊन बसते आणि ह्याचे बुडबुडे देखील कमी होतात. बुडबुडे बघू शकाल कमी झालेले आहेत आणि चकली तळाशी जाऊन बसली आहे, म्हणजेच आपली चकली व्यवस्थित तळल्या गेलेली आहे. जेव्हा तळाशी जाऊन बसते चकली तेव्हा ती छान तळलेली असते आणि बुडबुडे देखील ह्याच्यावरचे कमी होतात. आता ही चकली तळून झालेली आहे. तेल संपूर्ण निथळवून घेऊयात आणि एका अशा पद्धतीच्या जाळीवरती ही चकली काढून घेऊयात. मस्त बघू शकाल काय सुंदर दिसतीये, रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेलं आहे. आता ही दुसरी चकली सुद्धा त्याच जाळीवरती काढून घेऊयात. अशाच पद्धतीने सर्व चकल्या इथे तळून तयार करूयात. मस्त. तर बघू शकाल सर्व चकल्या इथे बनवून तयार केलेल्या आहेत. रंग बघू शकाल काय सुरेख आलेला आहे, अतिशय सुंदर होतात. एक तुम्हाला तोडून दाखवते. मस्त बघू शकाल काय कुरकुरीत ही चकली झाली आहे. जरूर अशा पद्धतीने ह्या चकल्या करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.